बारा वर्षांनंतर पहिल्यांदाच एकत्र येणार गुरु आणि शुक्र या तीन राशींना मिळणार फायदाच फायदा. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांच्या राशीत होणारे बदल खूप महत्त्वाचे मानले जातात. ग्रहांच्या राशी बदलण्याबरोबरच कधीकधी दुसरा ग्रह देखील संयोग बनवतो, म्हणजे एकाच राशीत दोन किंवा अधिक ग्रह असतात. वैदिक दिनदर्शिकेनुसार एक मे रोजी गुरु मेष राशीतून वृषभ राशीत प्रवेश करेल, तर एकोणीस मे रोजी शुक्र देखील स्वतःच्या राशीत वृषभ राशीत प्रवेश करेल. अशा स्थितीत गुरु आणि शुक्र बारा वर्षाच्या अंतराने वृषभ राशीमध्ये एकत्र येणार आहेत. यासोबतच गजलक्ष्मी योगही निर्माण होत आहे. चला जाणून घेऊया काय आहे गजलक्ष्मी राजयोग आणि कोणत्या राशींना त्याचा फायदा होण्याची शक्यता आहे. जेव्हा देवाचे स्वामी गुरु आणि असुरांचे गुरु शुक्र एकमेकांच्या केंद्रस्थानी एकमेकांसमोर असतात किंवा पहिल्या, चौथ्या आणि सातव्या घरात असतात, तेव्हा गजलक्ष्मी राजयोग तयार होतो. दोन हजार चोवीसमध्ये जेव्हा गजलक्ष्मी राजयोग तयार होईल तेव्हा काही राशींसाठी तो खूप फायदेशीर ठरणार आहे. या राशीच्या लोकांना संपत्ती वाढीची शुभ शक्यता असेल आणि पगारातही मोठी वाढ होऊ शकते. मेष रास. मेष राशीच्या लोकांना गजलक्ष्मी राजयोगाचा लाभ होण्याची शक्यता आहे. या काळात मेष राशीच्या लोकांना उत्पन्नाचे नवीन स्रोत मिळतील, तसेच आर्थिक क्षेत्रात लाभ मिळू शकतात. या काळात तुम्ही तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवाल. या काळात तुम्हाला तुमच्या कामात चांगले परिणाम दिसून येतील आणि तुम्हाला तुमच्या मेहनतीनुसार फळ मिळेल. व्यवसायातही लाभ होण्याची शक्यता आहे. कर्क रास. कर्क राशीच्या लोकांना गजलक्ष्मी राजयोगात विशेष लाभ मिळण्याची शक्यता आहे. गुरु आणि शुक्र यांच्या संयोगामुळे तुम्हाला आर्थिक क्षेत्रात विशेष लाभ होणार आहे. परिणाम केवळ आर्थिकच नव्हे तर प्रेमाच्या बाबतीतही तुमच्या बाजूने असतील. स्थानिकांना उत्पन्नाचे नवीन स्रोत मिळू शकतात. दीर्घकाळापासून अडकलेले तुमचे पैसेही परत मिळू शकतात. नोकरीत प्रगतीसाठी नवीन संधी मिळू शकतात. आरोग्याच्या दृष्टीनेही हा काळ तुमच्यासाठी चांगला असणार आहे. सिंह रास. सिंह राशीच्या लोकांना गुरु आणि शुक्र यांच्या संयोगाने विशेष लाभ मिळू शकतो. गजलक्ष्मी राजयोगाच्या प्रभावामुळे उत्पन्नाचा नवा स्रोत निर्माण होण्याची शक्यता आहे. यासोबतच तुमची आर्थिक स्थितीही मजबूत होईल. कुटुंबात आनंदी वातावरण असेल आणि त्यासोबत तुम्ही कुटुंबातील सदस्यासोबत चांगला वेळ घालवाल. तसेच व्यवसायात लाभ होण्याची शक्यता आहे. तुम्हाला लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळेल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.